काय नीट?
घडी नीट घालायची शिस्तीत, नीट नेटकी, याला नीट नेटकी म्हणत नाही.
मला अशीच येते, मला अशीच येते, मी अशीच घालणार, मला याच्यापेक्षा काय चांगली येत नाही. अजून काय वाईट घातले हे बघ ना.
सांगा हो मंडळीनो जरा, ही घडी बरोबर आहे का?
अगं बरोबर आहे हे बघ.
दाखवते दाखवते मी, थांब, शिकवते तुला आजपासून अंथरुणांच्या घड्या कशा घालायच्या.
मग मला येतं, सगळं येतं मला, मला काही सांगायची गरज नाही कोणी, येतं मला,
हा मग घालून दाखव मला तशी,
मला सगळं येतं.
दाखवायची घालून मग.
हे बघ, हे असं करायचं असतं,
हा हा, पूर्ण सरळ आणि उलटी नाही, उलटी नाही, अशी अशी घडी घालायची उलटी. हा सरळ, हा
हे अशी, यात काय आहे? येतं
हा, दोन्ही टोकं जुळली पाहिजेत एकमेकाला ती. हे बघ. हम्म
मला, येतं मला, सगळं करताना येतं मला, जमतं सगळं, मला सांगायची गरज नाही.
हम्म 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 हम्म.
हे बघ झालं,
मग हीच मगाशी का नाही घातली?
मला येतं.
एवढा वेळ लागला असता एवढं बोलण्याला.
हे बघ,
हे बघा, हे बघा, आता ही घडी बघा आणि मगाशी घातलेली घडी बघा.
हे बघ, हे बघ, येतं मला,
अशी प्रत्येक अंथरुणाची घडी पाहिजे.
येतं मला. हे बघ,
नाही नाही, नीट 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 नीट,
काय यार तू याच्यात वेळ खूप जातो यार, मला कंटाळा येतो त्याच्यामुळे.
जाऊ दे. नाही वेळ नाही, हे आता डबल काम करताय म्हणून वेळ जातोय. हेच पहिल्यांदा घडी घातलीत ना तेव्हा नीट घातली असती तेवढा वेळ गेलाच नसता.
हे काय,
हा, व्हेरी गुड,
अरे यार, हे आज सकाळ सकाळी लय डोक्याला ताप झाला यार.
छान घाला आता नीट.
नीट.
आणि मी घालू शकतो, मला सगळं व्यवस्थित येतं.
हा येतं ना तर करा सगळं, आज तुम्हीच करा दिवसभर.
काय
जेवणाचं.
जेवण करा, घरातली कामं करा, केर काढा, लादी पुसा.
हा येतं आम्हाला, सगळं येतं मला,
हा येतं ना मग आज तुमच्यावर आहे सगळं, आज सगळं तुम्ही करायचं.
मला सगळं येतं. चहा करताना येतो, जेवण करताना येतं,
मग कसं करतात सांग.
नाही नाही
जेवण येतं मला.
येतं तर मग आज सकाळच्या चहापासून रात्रीच्या जेवणापर्यंत सगळं तुम्हीच करायचं.
चहा तर येतोच, काही नाही. चहा पावडर घ्यायचे, साखर घ्यायचे, पाणी घ्यायचं, त्यात दूध घालायचं, उकळवायचं आणि मग प्यायचं आहे. भात करायचा, तांदूळ घ्यायचे, त्यात पाणी टाकायचंय, चुलीवर ठेवायचंय, उकळवायचंय, जायचं.
धुणार कोण?
हे असं ते धुवायचं, म्हणजे ते समजून घ्या तुम्ही. सो ये लोग मेरे को चैलेंज किया आज कि कुछ करके दिखाओ, तो मेरे को सब आता है पहले से. तो स्टार्टिंग विथ the T. बघूया आज मला काय काय जमतं, काय काय नाही जमत आहे. हा गॅस तर पेटवायला जमला, thank you very much. और ये जो मिल्क है मस्त गरम करतो पहिलं, मग जमलं पाहिजे. काय तेल आहे, दूध पडणार त्याच्या आधी आपण शिजवायचं आहे. सो मस्त साखर, चहा पावडर घालतो पहिली, साखर नाही घालायची.
नंतर साखर आणि मग वेलची.
हा, वेलचीच मस्त ना, एकदम फक्कड चाय.
मी घालते, मी जेव्हा करते तेव्हा.
आणि बरं झालं मला सांगितलं यार तू. साखरेचा पण वास घेतो आम्ही.
भाऊ, यांना सांगू नको, त्यांना येतं सगळं.
ते बघ,
सांगितले ना आता.
कितना, 3 चम्मच, 2 चम्मच, कितना मांगता है उतना लेने का.
एक और आधा.
ओके, एक और आधा चीनी डालने का है उसमें, चीनी. हो गया.
इलायची.
इलायची, इलायची डालता है मैं.
चीनी म्हणजे हे साखर.
इलायची भी डालता है मैं पक्का.
थोडस चिमटीभर.
और उसमें उबालने के बाद दूध डालता है, काम हो गया. तो मेरे को चाय आता है बनाने को, सब आता है मेरे को, दाल राइस भी आता है.
हाँ, इतना भी अच्छा नहीं आता.
काही लोक आहे ना खूप परफेक्ट असतात आणि काही लोक अजिबात परफेक्ट नसतात.
परफेक्ट.
त्यातला अनपरफेक्ट माणूस म्हणजे मी आहे आणि आमच्याकडे ही काही परफेक्ट माणसं पण आहेत. त्याच्यामुळे थोडासा सकाळी उठल्यापासून गोंधळ तयार होतो. अगदी हां, अंथरुणांची घडी घालण्यापासून ते अगदी चप्पल नीट काढण्यापर्यंत असं.
गोंधळ नाही, वाद तयार होतो. चप्पल नीट काढण्यापर्यंत.
पण सुधारणा काही होत नाही. याचं कारण असतो की तो प्रत्येकाचा स्वभाव बनलेला असतो. पण हे सगळं मिक्सचर असूनसुद्धा एक कुटुंब एक छान पद्धतीने राहतं. सगळी माणसं वेगवेगळ्या स्वभावाची असतात, वेगवेगळ्या प्रकारची असतात, आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. आणि हीच तर आपल्या खरी मराठी संस्कृतीची, आपल्या भारतीय संस्कृतीची ओळख आहे. सो आता काय माहिती आहे का, यांचं तर राग आलेला होता सकाळी, म्हणजे यांना माझा, मला यांचा, आणि मी बोलून बसलो आहे की मी सगळं व्यवस्थित जेवण वगैरे करू शकतो. त्यातला चहा तर मी यांना पाजलेला आहे. आणि
त्यामुळे आज दिवसभराची जबाबदारी तुमच्यावर आहे. आज दिवसभर आता सकाळचा चहा झाला, आता दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा, परत रात्रीचं जेवण, हे सगळं आज तुम्ही करायचंय.
चांगलं.
घेर, लादी, भांडी सगळं तुमचं तुम्ही करायचंय आज.
हां, बापरे, म्हणजे छोटीशी काढलेली कुरापत एखाद्या व्यक्तीला एवढी महागात पडेल असा अंदाज अजिबात नसतो.
आम्ही एकही गोष्ट करणार नाही.
तर आता मला यांचा राग घालवायचा आहे आणि
तरी पण आम्ही करणारच नाही दिवसभर, तुम्हालाच करायचंय.
म्हणजे आता विषय अवघड होऊन जाईल. पण आता बघूया मला काय काय जमतंय आणि मला काय जमत नाही आहे.
आणि वर खर्च पण करायचा आहे आमच्यासाठी आता जाऊन.
बापरे
काय?
वर आता आमच्यासाठी जाऊन खर्च पण करायचा आहे.
हो,
बापरे,
उडवायला पैसे चाललोय आम्ही आता.
पैसे.
ये देखो पैसा ऐसा उड़ाते हैं बाबा, आजकल के बच्चों को भी पता है.
गाणे ते.
<laughs> किती पण मोठा असू दे, आम्ही सिग्नलला थांबतो है ना, आम्ही सिग्नल तोडत नाही.
हो मग हे बघ कितीतरी सिग्नल तोडून जाणार आहे.
हा, हे बघा सिग्नल तोडून चालले लोक सगळे पब्लिक, पण आम्ही सिग्नलला थांबतो इथे. चला क्रॉस करा लवकर. भाई हो गया, बहुत सारा खरीदारी हो गया हमारा, पॉपकॉर्न भी ले लिया हमने.
गरम आहे, गरम आहे, खूप खूप गरम आहे.
2000ची हे होती, 5000चं बिल झालं.
तो फिर अभी हमारा ये सब हो गया है शॉपिंग वॉपिंग का, और हम लोग जा रहे हैं घर पे अभी. मगाशी ना सकाळी आमचं असं ठरलं होतं की मी करणार आहे जेवण, पण आता काहीतरी सीन वेगळाच आहे.
वेगळंच नाही, तुम्ही करत नाही आल्यावर मग आम्हाला करायला नको.
मग आम्हाला भूक लागली ना वेळच्या वेळी.
लेकीचं मग तुम्हाला लागले भूक पण करायचं नाही.
असं आमचा असा डे ऑफ भांडण आहे
ते आता स्वतःला करायचं होतं म्हणून नाही, मग चटणी भाकरी खाऊ आम्ही. आणि मी करते म्हणल्यावर लगेच हा चालेल चालेल पिठलं.
आज, आमचा डे ऑफ भांडण आहे, त्याच्यामुळे
मग
बाजूला व्हा तुम्ही.
हे बघा ह्यांचं पण काहीतरी. अरे बापरे,
नाही, बाजूला कर, बाजूला कर.
इकडे इकडे ठेवायचं.
ह्याच्यामध्ये काय भाव आहे, काय पडलंय बघ जरा.
काय नाही, असू दे.
हे जरा ढवळ नाही तर उकळेल.
खूप भूक लागली, पटकन हवंय.
मला माझ्या लेकीची काळजी आहे.
आणि माझी
तुम्ही आमची घ्यायची होती ना, जसं ठरलं होतं, तरी पण आम्हीच तुमची का?
होय होय मग
मग कधीतरी तुम्ही करावं समोरच्यासाठी. प्रत्येक वेळेला समोरच्यानेच तुमच्यासाठी करावं असं नसतं ना.
करतो नेक्स्ट इयर
मीठ बघ वेळा लागलंय का जरा बाबा.
बघ.
हे बघू का?
जास्त हे करू नकोस कारण
कढी वाटते.
कधी नाहीये. लवकर.
ओके.
मीठ बरोबर आहे अजून?
तिखट घाल थोडं.
मी आलं लसूण मिरची पेस्ट घातली आहे, तर लाल तिखट घातली.
वाईस. <laughs> आणि हे लाल तिखटीचा रंग,
हे ठेव ठेव. नॉट तिकटी.
तिखट चा रंग. लाल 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 लाल.
काही ठिकाणी आहे ना, हे जे पिठलं आहे आमच्याकडे त्याला पिठलंच म्हणतात, पण काही ठिकाणी त्याला पिठी म्हणतात ना. असं काय काय वेगवेगळ्या पद्धती आहेत.
कुळथाच्या पिठल्याला पिठी म्हणतात बऱ्याच ठिकाणी.
पिठी, हां, असं काय काय वेगवेगळ्या. आमच्याकडे जे चण्याच्या डाळीचं असतं ना त्याला पिठलं म्हणतात. ते अजून घट्ट झालं तर त्याला काही ठिकाणी झुणका म्हणतात.
हा, आपल्या इकडे पिठलं म्हणजे कुळथाचं पिठलं आणि चण्याचं पिठलं असं म्हणतात, आणि काही ठिकाणी कुळथाच्या पिठल्याला पिठी म्हणतात, पिठी भात.
हां. सो आता मस्त आम्ही जेवून घेणार भाकरी आणि पिठलं, आणि जर इच्छा असेल तर परत भांडणार, नाहीतर मग स्टॉप.
भांडणार म्हणजे आत्ता मी उशीर झाला dmart वरून यायला म्हणून घाईनी केलंय, संध्याकाळी मी करणार नाहीये.
संध्याकाळी बघू मग, संध्याकाळचं संध्याकाळी, आत्ताचं आत्ता.
संध्याकाळी तुम्हालाच करायचंय.
यांचा राग आहे ना या पिठल्यासारखाच घट्ट होत जातो. पहिला पातळ असतो आणि नंतर मग हळूहळू घट्ट होत जातो या पिठल्यासारखा.
हा, मग केलं नाही की राग येतो, रोज आम्हीच करतो.
मग अरे बापरे, किती ऊन आहे ना,
डोळे नाही उघडत
बापरे. सायकल काढा बाजूला.
काय?
2:30चा क्लास होता ना बाळा तुझा, मग कुठे आहे सर तुझे?
खूप ऊन लागते बाबा,
मग
खूप लागते.
ऊन पण बघ ना किती आहे. कधी येणार सर तुमचे?
फोन कर ना, फोन कर ना.
ये सब आइटम अलग मिलने वाले हैं आपको। बहुत से एक बुद्ध है, शिवाजी महाराज है, त्याचं मूर्ती
छोटे साईज में.
बरोबर.
जे आज योगायोगाने आम्हाला दर्शन भेटले, आरतीचा लाभ मिळालेला आहे.
सांग ना बाबा, तू सांगितलंस तरच हा.
कुठला? हा
या दोन पैकी.
या दोन पैकी
हा किंवा हा.
हा
सगळे ऑड कलर आहेत बाकी.
हा चांगला वाटतो ना, हा चांगला आहे.
हो.
नाही, नाही, नाही.
नको, हा छान वाटतो.
हा मग घे, तुला हवा आहे तो घे.
हा, रेड रेड. थांब थांब, त्यांना सांग द्यायला काढून.
कसा लागला वडा?
छान होता.
एकदम गरम गरम होता ना?
हो, पण माऊ म्हणाली जय अंबेलाच जायचं.
हा, जय अंबे तर एक नंबर वडापाव आहे. हा पण ठीक आहे, ते पण गर्दी भरपूर होती बघ.